तुम्ही आरोप करता, काय सगळं प्रकरण आहे?
काल दिवसभराचे कार्यक्रम माझे चालू होते. संध्याकाळच्या सत्रामध्ये मी कल्याणी नगरमध्ये जिमचं एका वर्धापन दिनाला जाऊन त्या ठिकाणून मी जांभूळकर लॉन्सला एका लग्न समारंभामध्ये भेट देऊन राजेंद्र भोसले नावाच्या सुभेदारच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गाथा लॉन्स लोहगाव या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी बंडू खांदवे माजी उपसभापती हा बाहेर आला होता आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याने काही आंदोलन ठेवलं होतं, तर त्याच्यावर फक्त तो आला आणि तो म्हटला की मी आंदोलन ठेवलं, तुम्हाला काय त्रास झाला, कशाला हे करता. मी म्हणलं तू राजकारण करू नको बाबा, मी काय करत नाही. आणि त्याला काय त्याचा प्लॅन होता काय माहीत नाही आहे मला. त्याने डायरेक्ट येऊन माझ्या इकडं पकडलं आणि मला मारायचा प्रयत्न केला. त्यावेळेस माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. मी गाडीतून उतरून खाली उतरलो होतो आणि लॉनमध्ये हॉलमध्ये जातो. त्यावेळेस तो प्रकार घडत असताना माझ्या ड्रायव्हरला तो एका हाताने हाणत होता, एक हात माझ्या इकडं होता आणि तो सगळा प्रकार चालत असताना माझा बॉडीगार्डमध्ये गेला तर त्याच्या बी हातावर त्याचा हात मारला गेला. हे सगळं होऊन मी हे थोडंसं मिटवून मी आतमध्ये गेलो. तोपर्यंत एक 2 मिनटात त्याचे 8-10 भाऊ, 10 ते 12 चुलत्याची मुलं आली आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या ड्रायव्हरला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. आणि मी फक्त ते गुच्छ देऊन आतमध्ये आलो आणि मला परत दुसऱ्या कार्यक्रमाला इकडे यायचं होतं, तर तोपर्यंत त्याने मारहाण केली आणि बघता बघता 50-100 लोक त्याने जमा केली. तर आम्ही तिकडं पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो. आता कुठलाही तिथं काय हे नव्हतं, गुच्छ देऊन आम्ही आलो होतो. मग लोक म्हणले थांबा थोडं, मिटवून टाका भांडणं. आम्ही तिथं बसलेलो होतो तर त्याचे भाऊ बिऊ आले, परत ही अशी भांडणं झाली. आणि नंतर आमचा भावांच्या मुलाला इकडं समजा एक भावाचा मुलगा तिकडे येत होता, माझा मुलगा आणि ते, तर त्याला हे पठारे पठारे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मारलं आणि त्याला बी बेदम मारहाण केली त्यांनी. आणि त्याला मारहाण केल्यानंतर बाकी तिथं आम्ही बसलो होतो, पोलीस आले, हे सर्व झालं आमचं. पण आमचं ह्याच्यामध्ये काही नव्हतं. ते रस्ते रस्त्याचा प्रश्न होता. ते रस्ते 2008 डिसेंबर 2023ला मंजूर होते. मी त्यांना म्हटलं की 2024ला तुम्ही का करून घेतलं नाही, तुम्हीच आमदार होते, तुम्ही करून घ्यायचे होते. मग ते रस्ते केले नाही आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हटलं असे रस्ते करता येणार नाही, तर त्याच्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि जोड म्हणजे त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावरच रस्ते केले पाहिजे. आणि हे रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळ्या ड्रेनेज, पाणी, आत्ताही एक लाईन DY पाटीलची फक्त एक साधारणतः एक 50 मीटरची किंवा 60 मीटरची काम चालू आहे, बाकी सगळ्या जोडून झाल्यात मुख्य रस्त्यांच्या, आणि त्या ठिकाणी ते कामही सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तसं पत्रसुद्धा एशींना आम्ही बांधकाम खात्याच्या दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडं आहे. आणि हे सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्णत्वाला आल्यात तिकडं, तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, पण ते रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं. तर मी म्हणलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. तर त्याच्यावरून हे सगळं रात्री प्रकार घडला, बाकी काही नाही.
पोलीस 12 ते 15 तास झाले, अद्याप गुन्हा दाखल नाही.
आमदार साहेब, आम्ही आमदार साहेब.
तुमच्या बॉडीगार्डला पण मारहाण झाली, सरकारी कामात अडथळा झाला, परंतु पोलीस गंभीर कलम लावले नाहीत अशी माहिती आहे. गुन्हाच दाखल करून घेतलेत का नाही?
रात्री उशीर झाला होता तिकडं हॉस्पिटलमध्ये माझा.
ड्रायव्हरचा जबाब घ्यायला गेले होते त्यावेळेस त्याची अवस्था जबाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती. आणि मेन ह्या प्रकरणाचा सगळा खुलासा होईल तिथे झालेल्या ह्या प्रकरणानंतर CCTV होते तिथे. हा प्रकरण झाल्यानंतर इमिडिएटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला आहे. एवढी मोठी भांडणं ज्यावेळेस हा प्रकार घडला 9:30 त्यावेळेस नव्हती, परंतु मीडिया येणं, हे बंडू खांदवे नामक यांनी जाणं, मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकाऱ्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळा CCTVमध्ये कैद झालेला आहे. नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगडानी दरवाजा तोडला आणि त्या ह्याचं DVR समजून, बॅकअप सिस्टीम समजून त्यांनी त्यांची पॉवर सिस्टीम उचलून आणून तोडली आणि CCTVचा बॅकअप तोडला असं समजून ते परत धिंगाणा घालून ह्याच्या तुम्ही काही चॅनलच्या ह्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणतोय की मी मुलासारखा आहे, असं आहे, तसं आहे. हा सगळा प्रकार पॉलिटिकली घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता.
आणि हा CCTV रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला 2 तास थांबलो होतो की ह्या स्टेटमेंट यावेळेसही होतील, FIR सुरू होतील, परंतु ह्या प्रकरणाची खरी शहानिशा या त्या CCTVच्या माध्यमातून होईल की कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला, कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली. तर ह्याच्यासाठी त्या CCTV footage ACP madam या सगळ्यांनी रात्री कलेक्ट केले आणि हे कलेक्ट करता करता सकाळी 4 वाजले होते आणि आत्ता त्यांनी स्टेटमेंट घ्यायला आणि FIR घ्यायला सुरू केलं.
आमदार साहेब, त्यांच्याकडून असं सांगितलं जातंय की मी अजित पवारांच्या विचाराचा आहे, गेल्या विधानसभेला मी अजित पवारांच्या उमेदवाराचं काम केले, त्यामुळे पठारेंना माझ्यावर राग आहे आणि त्यातून त्यांनी रात्री राग काढण्याचं काम केलं असं म्हणतात.
असा काही प्रश्न नाही आहे. मी गेलो होतो कुठल्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला म्हणजे त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात म्हणजे रागाचा आणि त्यागाचा कशाचा काय प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं काढतायत.
बापू, हे बंडू खांदवे नक्की कोण आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, काय नेमकं म्हणजे आंदोलन करतायत ते कशा संदर्भात करतायत हे सांगा.
बंडू खांदवे हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते मागं 10-15 वर्षापूर्वी, 15 ते 15-16 वर्षापूर्वी.
बापू, अजून एक आपण जर बघितलं तर हे जे आहे अर्थात अजित पवार गटाचे तुमचे जे आमदारकीच्या वेळेस विरोधक राहिले सुनील टिंगरे यांचे जवळचे आहेत का, यांचे काय संबंध आहे,
कार्यकर्ते तर शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे. ते
कुणाचं कार्यकर्ता आहे,
ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
कोण नाव आहे,
तुमच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
कुठले स्थानिक जे विरोध
हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते होते.
सुनील टिंगरेंचे असं काय आहेत असं वाटतं का तुम्हाला?
बापू, तुम्हाला असं म्हणायचं का हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. ते प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते एक 2-3 मिनिटात कसे आले मग हे भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला 9:30 10चा वेळ होतो, 9:30. तर एवढं एक 2-3 मिनिटामध्ये गुच्छेवर जाऊन स्टेजवरून देऊन येतोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत. या
म्हणजे हल्ला प्री प्लॅन
तुम्ही
प्लॅनिंग
होता.
<clears throat> बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पोलीस तुमची दखल घेत नाही असं सांगितलं जातं, कारण अद्याप गुन्हा दाखल नाही, स्टेटमेंट घेतो, जबाब घेतो अशी उत्तरं समोर येतात, पण जो कलम किंवा CR number आहे तो का पडत नाही?
पोलीस इकडं गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही म्हणून.
रस्ते होत नाहीयेत आणि रस्त्यांसाठी मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन का?
आपण त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला की चालकाला मारण्याचा प्रयत्न करत होते?
तर पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं.
म्हणजे त्यांचं टार्गेट तुमचं होतं का?
बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मारहाण.
बंडू खांडवेंकडून आरोप केला जातोय की तुमची गाडी आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का करणार आहेत म्हणून तुम्ही शिवीगाळ केली त्यांना.
असं काय काय नाही, असं आंदोलन कुणी किती करतात त्याचं कोण असं एवढं हे मोठं काय काम नाहीये. ते छोटे 2-4 विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले 30-40 वर्षात असं कधी केलं नाही. पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं, तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीनं करायचं त्यांचं चाललं असेल. पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची फुशारकी करायचं की आमदारांनी आणि तो कार्यालयासमोर होतो ना आम्ही तिथं, गाथा लॉन्स, गाथा लॉन्स, गाथा लॉन्स.
कुठं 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 अडकावून ठेवलं होतं तुम्हाला? त्या ठिकाणी डांबण्यात आलं होतं असं तुम्हाला माहिती आहे? नाही, त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं का काय असं गावकऱ्यांनी?
नाही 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 नाही, डांबून म्हणजे आता ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो आणि त्यांचे ते गावातल्या लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं राजकीय वैरातनं होतंय का? आणि जर होत असेल तर तुमच्या पक्षातल्या अनेक मोठ्या नेत्यांनी, ज्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, यांनी सुद्धा ट्विट केलंय लोकप्रतिनिधीवर हल्ला होतोय. त्या सगळ्या नेत्यांशी तुम्ही काही फोनवर बोलला आहात का? शरद पवार आज पुण्यात होते, त्यांच्याशी तुम्ही काही बोलला आहात का?
झालं बोलणं झालं, सुरेंद्र दादाशी त्यांनी बोलणं केलं होतं.
अजित दादाकडे तक्रार केली का? कारण बंडू खांडवे त्यांचे कार्यकर्ते, तुम्हीच सांगितलं.
नाही, आजी दादांकडे पत्र देणार आम्ही उद्या की असं असं झालं,
आता तुमची मागणी काय शेवटची? आता इतका विषय झालाय, तुमची आता शेवटची पुढची भूमिका काय?
त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी एवढी मारहाण करणं योग्य नाही. हे काय एखादा ड्रायव्हर त्यावेळेस मेलाच असता, काय झालं असतं त्यांच्याकडून, तर काय केलं असतं त्यांनी?
तुम्ही स्वतः FIR करणार का?
केलं ना, त्यांनीच केलं ना स्वतः, सगळं ड्रायव्हरने केलं, बॉडीगार्डने केलं, कारण सरकारी तो कर्मचारी आहे, त्याने केलं.
तुमच्यावरही हल्ल्याचा प्रयत्न झाला.
माझ्या पुतण्या एक आला होता मला बघायला नंतर, तर त्याच्यावर सुद्धा नंतर 10, 10:30च्या दरम्यान त्याच्यावर बी त्यांनी हल्ला केला.
की किती एकूण किती मारहाणीच्या घटना झाल्या आणि कुठं कुठं झाल्या? 5 ते 6 ठिकाणी मारहाण झाली तुम्हाला असं सांगितलं जातं.
नाही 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 नाही, दोनच ठिकाणी झाले.
किती ठिकाणी झाल्या?
एक त्या कार्यालयामध्ये आम्ही जाताना त्या मी बातून येस तोपर्यंत ड्रायव्हरला मारहाण झाली आणि मी आलो बाहेर तर मी येऊन थांबलो, तर ते गाववाले लोक काही होते की मिटून घ्या असं तर त्यांचं चाललं होतं.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं की नाही, मी इथं हे लोकांची तक्रार देणार, कारण यांना मारहाण करणं, एवढी मोठी मारहाण करणं योग्य नाही आहे. आणि ते ड्रायव्हर, बॉडीगार्ड हे जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीनं नावलौकिक घेत आहेत. अनेक कार्यकर्ते इथं येऊन मला विचारतात काय झालं, पण मी म्हटलं झालं ते झालं, आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टंट केला, काय करायचं ते केलं, जाऊ द्या, तुम्ही आपले व्यवस्थित राहा. आम्ही काय तशी काय भूमिका नाही आमची वाईट, त्यांची भूमिका वाईट आहे, ती जनता त्यांना धडा शिकवेल असं रात्री बी सांगितलं होतं, आत्ता बी मी तेच.
आप्पा, असं काही आहे का सुरेंद्र तिकडून लढणार अशी चर्चा आहे म्हणून हा सगळा हल्ला घडला असं काही?
नाही, असं नाही. आता काय लढणार तर कुणी कुठं लढू शकतं ना, निवडणुका मतदारसंघामध्ये कुठं लढू शकतो. मी तिथं नगरसेवक होतो, मी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिला नगरसेवक झालो. ते लोहगाव, विमाननगर, संजय पार्क, परमाशेल झोपडपट्टी, खराडे असंच झालो होतो.
मी तुमचाच एरिया आहे तो.
महादेव पठारे नंतर माझा भाऊ महादेव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून, आणि आमचे अनेक नगरसेवक मी निवडून तिकडून आणले होते. खरात नगरसेवक झाले, ते मयत झाले, स्वर्गवासी झाले, त्यांनाही निवडून आणलं होतं.
पहिलं तुमचाच कार्यकर्ता हो ना बंडू खांदवे, हा तुमचाच कार्यकर्ता होता ना पहिला?
हा हा पूर्वी पक्ष एकच होता ना, सगळे एकच पक्ष होता त्यावेळेस ते होते.
Thank you भाऊ.
Thank you. दिलं ना तेव्हा तिथल्या स्थानिकांनी आरोप केला की तुम्ही तो पूल थांबवलाय.
अजिबात तसं लोक काय म्हणले नाही किंवा म्हटले असेल मला माहित नाहीये, परंतु
एक मिनिट, एक
एक मिनिट थांबा, त्यांना रोल करू द्या.
आम्ही रोल करू द्या,
बोला.
पूल वगैरे होण्याचं पत्रच माझं आहे, ते लागलं तर पावसकरांना विचारा. पण ते पत्र मी असं दिलं होतं की तो इथं 100 फुटी रोड नदीला जातो, 100 फुटीला जोडायला जातो की ते तिकडं गावात ट्रॅफिक जाम होईल आणि ते ट्रॅफिक सरळ इकडे 100 फुटीने येईल आणि ते 150 फुटीने नगर रोडला जाईल. असं पत्र मी पहिलं सगळ्यात अगोदर मी तो पूल करावा म्हणून पत्र दिलेलं होतं. मी असं बंद करणार नाही, तर मी नेहमी ट्रॅफिक चांगलं व्हावा, चांगले रस्ते व्हावा या विचाराचा आहे.
मग आता थांबले का? कारण 16 वर्ष झाले हो.
थांबलं नाही, जवळ काही असं काही थांबलं नाहीये. मध्ये पाऊस होता, पाऊस मोठा असल्यामुळे त्यांना ते बीम वगैरे टाकता आले नाही ते पावसात, त्यामुळे नाही
होणार ना, तुम्ही
तुम्ही पाठपुरावा
होणार
पुढाकार घेणार का तो पूल करायला?
करणार आहे का आता आपण लवकरात लवकर व्हावं?
होणार ना, पूल तर होणार ना, पाठपुरावा करणार.
फुलासाठी पाठपुरावा तुम्ही करणार आहात. ठीक, चला.
ठीक आहे.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.